नमस्कार, मी अनिल बगाटे, ग्रामपंचायत अधिकारी, जिल्हा परिषद पुणे, तालुका शिरूर. आज आपण ग्रामपंचायत विकास आराखडा जी पी डी पी आराखडा सन दोन हजार पंचवीस सव्वीस याबाबत पाहणार आहोत. आपण यामध्ये जी पी डी पीचं मॉड्यूल कशा प्रकारे वापरावं, परंतु त्याचबरोबर आराखड्याचं स्वरूप कशा प्रकारे आहे ते आपण पाहणार आहोत. यामध्ये विविध योजनांचा आराखडा यामध्ये तयार केला जातो आणि त्यामध्ये ज्यामध्ये खऱ्या अर्थाने अडचण असते किंवा ज्यामध्ये बदल होतात तो वित्त आयोग किंवा पंधरा वित्त आयोगाची जी रक्कम असते त्यामधल्या अटी शर्तींमध्ये झालेला बदल आणि याला थिमॅटिकची जोड ते आपण पाहणार आहोत. आपण मुख्यतः वित्त आयोगाबद्दल पाहणार आहोत. वित्त आयोगाची जी रक्कम केंद्र शासनाकडून प्राप्त होते त्यामध्ये ती रक्कम ही मुख्यतः दोन विभागात विभागलेली आहे. केंद्र शासनाने ज्यावरती आरक्षण ठेवलेलं आहे ती साठ टक्के रक्कम आहे आणि जी अनारक्षित रक्कम किंवा अबंधित किंवा अनटाईड रक्कम आहे ती चाळीस टक्के आहे. जर आपण यामध्ये शंभर रुपये जर उदाहरण घेतलं तर त्यामध्ये साठ रुपये बंदित आणि चाळीस रुपये अबंधित आहेत. साठ रुपये बंदित मध्ये तीस रुपये स्वच्छतेवर आणि तीस रुपये पाणी पुरवठ्यावरती खर्च करायचे, म्हणजे तीस तीस टक्के. मात्र जी अबंधित चाळीस टक्के आहे त्या अबंधित चाळीस टक्के ही केंद्र शासनाने पूर्णतः अबंधित ठेवलेली आहे, परंतु राज्य शासनाने त्यांच्या अधिकारात त्या चाळीस टक्केवर पुन्हा चाळीस टक्केच्या दहा टक्के हे प्रशासकीय खर्चासाठी आरक्षण ठेवलेलं आहे आणि राहिलेले अबंधितच्या नव्वद टक्के रक्कम म्हणजे छत्तीस रुपये रक्कम होता चाळीसच्या, ती इतर उपक्रमासाठी पूर्णतः अबंधित ठेवलेली आहे. यामध्ये हे चार रुपये प्रशासकीय खर्चाचं जे आरक्षण आहे ते केंद्र शासनाचं आरक्षण नाही. हा मूळ बदल आपण किंवा हे मूळतः आपण समजलं पाहिजे. आता आपण हा आर्थिक आराखडा पाहिला पंधरा वित्त आयोगाचा, परंतु त्यामध्ये थिमॅटिकची जोड दिल्यानंतर काय बदल होतो ते आपल्याला पाहायचं आहे. याला थिमॅटिकची जोड दिल्यानंतर यामध्ये आर्थिक आराखड्यामध्ये काही बदल होत नाही. जो बंधित निधी आहे त्या बंधित निधीचा स्वच्छतेचा खर्च हा पूर्णतः स्वच्छ व हरित या थीमवरती खर्च करायचा, कारण स्वच्छ व हरित थीमवरती ही थीम निवडायची नाही, तर या थीमवरती टाईडचा स्वच्छतेचा ऍक्टिव्हिटी आहे, ही थीम निवडण्याची आवश्यकता नाही. सेम जलसमृद्धच्या बाबतीत आहे पाणी पुरवठ्याचा निधी.
दुसरं अनटाईड फंड जो आहे, अनटाईड फंड हा फंड तीस आणि चाळीस अशा प्रमाणात जो विभागला आहे तो एकत्रित करायचा किंवा तो एकत्रित पकडायचा. त्याचं कारण असं आहे की हे चार रुपयाचं आरक्षण हे केंद्र शासनाचं नाही. केंद्र शासनाची अट अशी आहे की जो अबंधित निधी आहे त्या अबंधित निधीच्या पंचवीस टक्के निधी हा निवडलेल्या थीमवरती करायचा. आपण असं समजूया की आपण या ठिकाणी एक आरोग्यदायी आणि दुसरी ही बालस्नेही थीम निवडली, तर त्यांचे चव्वेचाळीस आणि पन्नास अशा अनुक्रमे त्यांच्या ऍक्टिव्हिटी आहेत. त्याच्या पंचवीस टक्के जो उपक्रम आहेत किंवा ऍक्टिव्हिटी आहेत ते आपण आराखड्यामध्ये समाविष्ट करणं हे कंपल्सरी आहे, अनिवार्य आहे. आणि जो काही अबंधित निधी आहे त्या अबंधित निधीच्या पंचवीस टक्के रक्कम ह्या निवडलेल्या थीमवरती खर्च करणे अनिवार्य आहे. आता हा पंचवीस टक्के निधी हा छत्तीसच्या नाही तर चाळीसच्या पंचवीस टक्के येईल. आपण दोन थीम निवडल्यात त्यामुळे जो पंचवीस टक्के निधी आहे तो दोन थीम मध्ये समसमानपणे विभागला जाईल. आपण हा किमान आरक्षण आहे याच्यापेक्षा जास्त करू शकता, परंतु किमान पाच पाच असं करणं गरजेचं आहे. जर आपण या ठिकाणी जर थीमच निव दो एक निवडली तर तो पूर्णतः दहा रुपये निधी हा एका थीमवरती किमान खर्च करायचा आहे. राहिलेली तीस रुपये जे आहेत ते तीस रुपये आपण हे कोणत्याही कामांवरती खर्च करू शकता, कोणत्याही थीमवरती खर्च करू शकता. त्या पद्धतीने असं सर्व आराखड्याचं स्वरूप हे आहे. आपण आता मॉड्यूलमध्ये कोणत्या प्रकारे कशा प्रकारे आराखडा तयार करावा याबाबतची आपण माहिती पाहूया. आपलं जे मॉड्यूल आहे जीपीडीपी दोन हजार पंचवीस सव्वीस व्हर्जन ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्राच्यासाठी एकच व्हर्जन आहे. त्याचा पासवर्ड आहे पंचवीस सव्वीस. मॉड्यूल ओपन झाल्यानंतर सर्वात पहिले जे शीट आहे मास्टर डाटा, यामध्ये आपण जिल्हा निवडायचा आहे. आपण जिल्हा कोणताही निवडला नंतर त्याचं जे लोगो आहे तो ऑटोमॅटिक सर्व शीटवरती चेंज होणार आहे, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रासाठी एकच शीट असणार आहे. त्या जिल्ह्याअंतर्गत जो तालुका आहे तो तालुका आपण त्या ठिकाणी टाकायचा आहे. मी पुणे जिल्हा निवडतो, शिरूर तालुका घेतला. मी ग्रामपंचायत या ठिकाणी ग्रामपंचायत असं नाव टाकायचं आणि मग ग्रामपंचायतीचं नाव टाकायचं. सरपंचांचं नाव टाकलं, प्रभारी अधिकाऱ्यांचं नाव टाकलं, ग्रामपंचायत अधिकाऱ्यांचं नाव टाकलं, पर्यवेक्षिका नाव टाकलं, त्यांचे मोबाईल नंबर टाकले, लोकसंख्या टाकायची आहे. या ठिकाणी पुरुष आणि महिला एकत्रित टाकलेला आहे. इथे पंचवार्षिक आराखड्याचा ग्रामसभा दिनांक ठराव क्रमांक, इथं वार्षिक आराखड्याचा ग्रामसभा दिनांक ठराव क्रमांक, इथं तांत्रिक छाननी समितीचा जावक क्रमांक आणि त्याचा दिनांक आदेशाचा टाकायचा आहे. इथे जे निधी स्रोत उपलब्ध होणारे ते टाकायचे तिथे. इथे ग्रामनिधीचे पाच टक्के, दहा टक्के, पंधरा टक्के, पस्तीस टक्के, पस्तीस टक्के असं सर्व वेगवेगळे त्याच्या तरतुदी या ठिकाणी टाकायचे, कारण आपण पूर्णतः निधीवरती हे जर फॉर्म्युला टाकले तर ते निधीचा स्रोत वेगवेगळा असतो ते हे पकडण्यासाठी पाच टक्के, दहा टक्के, पंधरा टक्के वगैरे. त्यामुळे आपल्याला अंदाजपत्रक पूर्णतः याच्यात टाकताना आपण ह्या तरतुदी ह्या वेगवेगळ्या दिलेल्या आहेत. वित्त आयोगाचा पूर्ण निधी या ठिकाणी टाकायचा आहे. मी या ठिकाणी हजार रुपये टाकतो. बाकीच्या रकमा ह्या मी एक फक्त आराखडा बनवण्यासाठी सिम्पली फक्त ते घेतो. अशा पद्धतीने टाकल्यानंतर इथे आपल्याला किमान एक किंवा जास्तीत जास्त दोन थीम निवडायच्या आहेत. मी आरोग्यदायी आणि बालस्नेही अशा दोन थीम निवडल्या. त्याची एकूण उपक्रम संख्या इथे आपल्याला दिसते. हे निवडल्यानंतर ह्या सर्व शीट ऑटोमॅटिक जनरेट होतात. मुख्यतः जो बदल झालेला आहे इथे एकूण रकमेवरती ज्या राज्य शासनाने जे आरक्षण टाकलं होतं पंचवीस टक्के मानव विकास निर्देशांक, दहा टक्के महिला बालकल्याण आणि अनुसूचित जाती जमातीच्या लोकसंख्येच्या प्रमाणात निधी, ही आरक्षण आता पंचवीस सव्वीस पासून पाळायची नाहीत, परंतु त्यांना प्राधान्य द्यायचं आहे. तुम्ही संख्यात्मक पद्धतीने किंवा टक्केवारी पद्धतीने ते आरक्षण पाळता, प्राधान्य मात्र त्यांना द्यायचं आहे. अशा पद्धतीने तो आराखडा तयार करायचा आहे. आपण रकमेची विगतवारीमध्ये आपल्याला ते स्पष्टपणे या ठिकाणी दिसून येईल. याबाबत मी आपल्याला उकल सांगण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर संकल्प तरतूद हा एक टेबल आहे. या टेबलमध्ये सर्व कुठले कुठले निधी आहेत, त्यांनी कुठे कुठले निधी हे खर्च करायचे हे आरक्षणाचं, म्हणजे हे आपल्याला प्राप्त होणाऱ्या रक्कम याच्यातल्या पहिली अट काय आहे, किमान एक थीमॅटिकची अट, किमान एक थीम निवडावी, जास्तीत जास्त दोन थीम निवडाव्यात. दुसरी अट, निवडलेल्या थीमच्या पंचवीस टक्के ऍक्टिव्हिटी ह्या घेणे अनिवार्य आहे. म्हणजे आरोग्यदायीच्या एकूण ऍक्टिव्हिटी ग्राम स्वराजवर चव्वेचाळीस आहेत तर त्याच्या पंचवीस टक्के ऍक्टिव्हिटी ह्या अकरा घेणं आवश्यक आहे. बालस्नेहीच्या पन्नास ऍक्टिव्हिटी आहेत तर तेरा ऍक्टिव्हिटी घेणं बंधनकारक आहे. ही एक अट.
चौथी अट, जी थीम निवडलेली आहे त्यावर जो काही अनटाईड फंड आहे त्याच्या पंचवीस टक्के निधी हा त्यावरती टाकणं बंधनकारक आहे. त्यामुळे आपण जो काही अनटाईड फंड आहे त्याच्या पंचवीस टक्के फंड इथे घेतलेला आहे. अशा पद्धतीचा हा टेबल आहे. इथे ईग्राम स्वराजवरती ज्या अटी शर्ती त्या सॉफ्टवेअरमध्ये दिल्यात त्या मी इथे घेतलेल्या आहेत. यामध्ये ही पहिली अट जी थीम आहेत निवडलेल्या त्या थीमच्या एकूण ऍक्टिव्हिटीच्या पंचवीस टक्के ऍक्टिव्हिटी घेणं बंधनकारक आहे आणि इथे ज्या ऍक्टिव्हिटी आलेल्या आहेत त्या आराखड्यामध्ये निवडलेल्या ऍक्टिव्हिटी आहेत. दुसरं जे आहे, सर्व योजनांचा अबंधित निधीच्या पंचवीस टक्के अबंधित निधी घेणं गरजेचं आहे. हे पंधरा वित्त आयोगाचा जो अबंधित निधी आहे त्याच्या पंचवीस टक्के निधी घेणं बंधनकारक आहे. आणि इथे ग्रामनिधीचा आहे. ग्रामनिधीचा मुख्य बदल समजून घ्या. ग्रामनिधी सुद्धा आता त्याच्यावरती कंडिशन ही सॉफ्टवेअरमध्ये टाकलेली आहे, परंतु आपण आपल्या महाराष्ट्राच्या पद्धतीनुसार ग्रामनिधी हा पंचवीस टक्के अनटाईड राहतो, सॉरी पस्तीस टक्के अनटाईड राहतो, परंतु ईग्राम स्वराजमध्ये शंभर टक्के अनटाईड आहे. त्यामुळे आपण इथे घेताना पूर्णतः शंभर टक्के निधीवरती आपण हे घेतलेलं आहे. या ठिकाणी जेव्हा ही अट पूर्ण होईल त्या ठिकाणी इथे ग्रीन होणार. ग्रीन झाल्यानंतर आपण समजायचे ती अट पूर्ण झाली. जर ब्लॅक दिसत असेल तर आपण समजायचं का ती अट समान झाली, पण आपण ग्रीन करायचंय, थोडंसं त्याचा तरतुदीपेक्षा जास्त निधी राखायचा आहे, म्हणजे ईग्राम स्वराजवरती अपलोड होताना आपल्याला काही अडचण येणार नाही. आपण आता आराखडा कशा पद्धतीने तयार करायचा आपण ते पाहूया. इथे सुरुवातीला स्वच्छतेचा आराखडा तयार करत असताना तीनशे साठ रुपयाचा आराखडा तयार करायचा. तीनशे साठ रुपये या ठिकाणी आपल्याला निधी शिल्लक दिसतोय, कारण आपण अजून खर्च टाकलेला नाही. सुरुवातीला आपण रक्कम टाकायची, मी पन्नास रुपये टाकले. पन्नास रुपये टाकल्यानंतर या ठिकाणी बंदित आणि स्वच्छ व हरित ही थीम येणार, कारण हा निधी आपला स्वच्छ व हरितवर खर्च करणार. त्याच्या थीमची ज्या ऍक्टिव्हिटी त्या ऍक्टिव्हिटी या ठिकाणी आपल्याला ड्रॉपडाऊन लिस्टमध्ये दिसेल. त्याच्यातलं आपण जे पाहिजे ते आपण घ्यायचंय, ऍक्टिव्हिटी निवडायची आणि आपण कामाचं नाव टाकायचं आहे. अशा पद्धतीने हे पन्नास रुपये खर्च झाले. दुसरे अशाच पद्धतीने ते पन्नास रुपये खर्च झाल्यानंतर तीनशे दहा रुपये राहतात. अशाच सर्व निधी हा खर्च करायचा आहे. हा निधी जेव्हा आपण खर्च कराल पूर्णतः त्यावेळेस इथे शून्य येईल आणि रेड जाईल, म्हणजे इथली त्रुटी पूर्ण झाली, हा आराखडा परिपूर्ण झाला. सेम पाणी पुरवठ्याच्या बाबतीत मी आता पूर्णतः ते दाखवणार नाही.
तीनशे साठ रुपये मी पूर्ण खर्च दाखवतो. इथे ऑटोमॅटिक जलसमृद्ध येणार. त्याचं जो गोल आहे तो आपण निवडायचा आहे, काम ऍक्टिव्हिटी निवडायची आहे आणि त्या ऍक्टिव्हिटीचं संबंधित काम काय असेल, अगोदर काम निवडायचं आणि कामाशी निगडीत आपण ऍक्टिव्हिटी निवडायची आहे. ती ऍक्टिव्हिटी जर यामध्ये नसेल तर याचा अर्थ ते काम त्या टाईडमध्ये बसत नाही. इथे फक्त टाईडच्याच ऍक्टिव्हिटी दिसतील, पूर्ण जलसमृद्धच्या ऍक्टिव्हिटी दिसणार नाही. जलसमृद्धच्या टाईडमध्ये असणाऱ्या ऍक्टिव्हिटी आपल्याला दिसतील. हा आराखडा पूर्ण झाला. जर ह्या आराखड्यामध्ये एक रुपया जरी कमी असेल तरी तो आराखडा आपल्याला रेडमध्ये या ठिकाणी दाखवेल. ते किती खर्च करणं बाकी आहे ते इथे दाखवेल. पूर्ण निधी खर्च केला त्यानंतरच तो ब्लॅक होईल. इथे टाईडचा फंड झाला, आता अनटाईडचा फंड. अनटाईडचा आपण थिमॅटिकचं आरक्षण न पाहता आपण आपल्याला जे पाहिजे त्या पद्धतीने टाकायचं, परंतु आपण लक्षात ठेवायचं की आपण आरोग्यदायी आणि बालस्नेही थीम निवडलेली आहे. मी या ठिकाणी मला एकूण निधी खर्च करायचा आहे चारशे बत्तीस रुपये या ठिकाणी इतर उपक्रमात. मग चारशे बत्तीस म्हणजे मला त्या थीमवरती जो निधी खर्च करायचा आहे तो आहे साठ साठ रुपये, म्हणजे साठ साठ रुपये मला खर्च करायचे. मी काय केलं, सत्तर रुपये खर्च टाकला आणि त्यासाठी थीम जी निवडली आरोग्यदायी थीम निवडली आणि त्याचं जे काही काम असेल ते मी काम निवडलं, ऍक्टिव्हिटी निवडली. थीम निवडल्याशिवाय ऍक्टिव्हिटी निवडता येत नाही, कारण थीमवरती अवलंबून ऍक्टिव्हिटी या ठिकाणी दाखवणार. आपण जर इथे दुसरी थीम निवडली तर इथे ऍक्टिव्हिटी त्या थीमच्या दाखवतील. काम जे असेल ते निवडलं. आपण या ठिकाणी अबंधित निधीवरती सत्तर रुपये आरोग्यदायीवरती जेव्हा खर्च टाकतो तेव्हा संकल्प तरतूदमध्ये आरोग्य आरोग्यदायीचे पंधरा वित्त आयोगाची तरतूद ही आपोआप पूर्ण होते. इथे ग्रीन कलर झाला. सेम अशाच बाबतीत मी पुन्हा या ठिकाणी पासष्ट रुपये मी खर्च टाकले आणि तो बालस्नेहीवरती टाकला खर्च. मी बालस्नेहीची ऍक्टिव्हिटी निवडली तर माझं बालस्नेहीची सुद्धा अट ही पूर्ण होते. सेम अशाच पद्धतीने आपण सर्व ठिकाणी आपण ह्या ऍक्टिव्हिटी पूर्ण करतो. आपल्याला ह्या ऍक्टिव्हिटी जर इथे पूर्ण होत नसतील इथे ऍक्टिव्हिटी पूर्ण का झाल्यात त्याचं कारण सांगतो तुम्हाला की सर्वात शेवटी आपण गावाला जो पाहिजे त्या पद्धतीने आराखडा पूर्ण तयार करावा. तो आराखडा या ठिकाणी डाव्या साईडला तरतूद दिसेल, उजव्या साईडला आपल्याला तुम्हाला खर्च रक्कम किती शिल्लक आहे ती दिसेल. सर्वात शेवटी आपल्या जर ऍक्टिव्हिटी शिल्लक राहिल्या असं आपण समजूया की इथे ज्या आपण ऍक्टिव्हिटी निवडलेल्या आहेत त्या ऍक्टिव्हिटी ऑटोमॅटिक सर्वात शेवटी येतात. आता पहा इथे संकल्प तरतूद मध्ये तुम्हाला ऍक्टिव्हिटी इथे रेड कलर मध्ये दिसेल. जर असं समजूया आपण पूर्ण आराखडा निवडल्यात आणि याच्या दोन दोनच ऍक्टिव्हिटी झाल्यात आणि आरोग्यदायीच्या नऊ ऍक्टिव्हिटी बाकी आहेत आणि बालस्नेहीच्या अकरा ऍक्टिव्हिटी बाकी आहेत, तर या ठिकाणी आपण वार्षिक आराखड्यामध्ये फक्त तेवढे शून्य टाकायचे. हे कशाचे आहेत? आरोग्यदायीचे. पहिली थीम निवडली. आरोग्यदायीचे आपण अकरा शून्य टाकले तर इथं झिरो ऍक्टिव्हिटी ऑटोमॅटिक अकरा येतील. आपण थोड्याशा एक दोन जास्त निवडायच्या ऍक्टिव्हिटी, शून्य शून्य टाकायचं फक्त. इथे संकल्प तरतूद ऑटोमॅटिक पूर्ण होईल. सेम बालस्नेहीच्या बाबतीत आपण दुसरी थीम इथे सुद्धा आपण शून्य शून्य टाकत जायचं फक्त. या पद्धतीने इथे अजून दोन बाकी आहेत. मी अजून तीन चार ऍक्टिव्हिटी घेतल्या, शून्य, माझी ही तरतूद पूर्ण झाली. अशा पद्धतीने हे जेव्हा सर्व शून्य होईल, ग्रीन होईल, शून्य होईल म्हणण्यापेक्षा ग्रीन होईल, हे मायनस मध्ये दिसतं, काही हरकत नाही, ही जास्तीची तरतूद झाली. तर अशा पद्धतीने ग्रीन झाल्यानंतर आपला आराखडा परिपूर्ण झाला असं आपण म्हणायचं. इथे याचं पूर्ण बायफर्गेशन सर्व यामध्ये ऑटोमॅटिक मध्ये येईल. यामध्ये प्रत्येक योजना निहाय थीम वाईज किती ऍक्टिव्हिटी आणि किती निधी तरतूद केली ती दिसेल. खालच्या टेबलमध्ये प्रत्येक गोल निहाय आणि योजना निहाय किती उपक्रम संख्या आणि तरतूद निधी तरतूद केली ते या ठिकाणी रिपोर्ट जनरेट होईल. सेम इथे सुद्धा त्याच पद्धतीचा आहे, six point six point two. यामध्ये बी वन आहे, सेम तसंच आहे. हे पेसाचं आहे. हा ग्रामसभा ठराव आपल्या आवश्यकतेनुसार वापरावा, तो तिकडचा तिकडे येईल. कृती आराखडा हा सुद्धा आपल्याला माहिती आहे. Six point six point four इथे आपण जी कामं निवडलेली ती कामं इथे या ठिकाणी ड्रॉपडाऊनला दिसेल, ते काम निवडायचं. त्याच्यामध्ये आपण जे कामं तिकडे भरलेली आहे ती इथे कॉस्टिंग वगैरे सर्व या ठिकाणी ऑटोमॅटिक येईल.
बाकीचे जे कोरा भाग राहतो तो आपण भरायचा आहे. नव्याने एक मी भाग समाविष्ट केलेला आहे तो P I B board, public information board, ज्याची प्रिंटआउट काढून अपलोड करायची असते. तिथे मागील कामांचं जे ताळमेळ आहे तो इथे टाकायचा आहे, जी कामं केली त्यांचं रक्कम वर्ष वगैरे. आणि ते मिशन अंत्योदयमध्ये क्रिटिकल गॅप जे आहेत अनालिसिस ते या ठिकाणी टाकायचं आहे. त्याची कलर प्रिंट काढा, भिंतीवर चिकटवा, त्याचा बोर्ड हा अपलोड करावा. हा सर्व तांत्रिक छाननी समितीचा त्याच्या सर्व तरतुदी पाहून तयार केलेला आदेश आहेत. पंचायत समितीला आवश्यकतेनुसार तो वापरावा. आणि सर्वात शेवटी मी ही विगतवारी दिलेली आहे आणि जो सुरुवातीला चार्ट समजावून सांगितला, आपण जो आराखडा तयार करणार त्या आराखड्यानुसार हा सर्व चार्ट हा समरी टाईप हा तयार होतो. अशा पद्धतीने हे मॉड्यूल आहे. कृपया आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण हा व्हिडिओ व्यवस्थित पाहावं आणि त्या पद्धतीने तो आराखडा ह्या मॉड्यूलमध्ये तयार करावा. धन्यवाद. आपणास काही अडचण आल्यास कृपया मला संपर्क करावा, पण संपर्क करण्या अगोदर आपण हा व्हिडिओ व्यवस्थित पाहावं, पूर्णतः मॉड्यूल पाहावं, त्याच्या तरतुदी पाहाव्यात आणि त्यानंतर तो आराखडा हा निकषानुसार तयार करावा. धन्यवाद.